<clears throat> दक्षिण मुंबईमध्ये सध्या आझाद मैदानमध्ये जे उपोषण चालू आहे मनोज जरांगे पाटलांचं आणि मराठा आंदोलक, काल सुप्रिया सुळे तिथे <clears throat> त्यांना भेटायला गेल्या होत्या आणि त्यांना आंदोलकांनी, म्हणजे जरांगे पाटलांची भेट चांगली झाली, पण आंदोलकांनी काही थोडासा घेराव घातला. माझी सुप्रियाताईंना आणि बाकीच्या लोकांना विनंती अशी आहे की ज्यांना पण मनोज जरांगे पाटलांना किंवा अशा कोणत्याही मोर्चामध्ये कोणाला भेटायला जायचं असेल तर थोडी काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे काल सुप्रियाताई जेव्हा गेल्या तिथे, तर जाताना आणि येताना मुंबई पोलिसांनी कॉर्डन ऑफ करायला पाहिजे होतं, बॅरिकेड्स लावायला पाहिजे होते. कारण काय होतं की मॉब सायकॉलॉजी हा जो एक प्रकार आहे, झुंडशाही, आणि गर्दीमध्ये ना काय होतं की आता हे मराठा आंदोलक काही नेत्यांचे शत्रू आहेत किंवा सुप्रियाताईंचे शत्रू असं नाही आहे. उद्या आणखी दुसरा कोण नेता जाईल. होतं काय की मॉब जो आहे त्याचं एक नियंत्रण राहत नाही मनावर. आणि काही वेळेस काय असतं की काही जरा न्यूसन्स क्रिएट करणारे एलिमेंट्स असतातच प्रत्येक गर्दीमध्ये, ते त्या आंदोलनाला बदनाम करतात. बरं, आपली भारतीय मानसिकता ही शिस्तीची नाही आहे. धक्काबुक्की करणं, गर्दी करणं, आरडाओरडा करणं हे आपला स्वभाव आहे राष्ट्रीय. आता अशा वेळेस एखाद्याने आपटबार फोडला किंवा छोटा फटाका फोडला तर लोक सैरावैरा धावतील. आता इस्रायलमध्ये यहुदी जीव लोकांना काय शिकवलं आहे की बॉम्ब झाला की लगेच फ्लॅट पडायचं रस्त्यावर, कारण जे मॉर्टर्स असतात त्यांनी लोकांना जखम होते. आपल्या लोकांना असं प्रशिक्षण नाही आहे. सुप्रिया त्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही अशा गोष्टी जायलाच नाही पाहिजे. आणि आता तंत्रज्ञान उपलब्ध आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करू शकता तुम्ही, मोठ्या स्क्रीनवर तुम्ही दाखवू शकता लोकांना विचारपूस केलेली वगैरे. So this is very risky. आणि इतर सगळ्या नेत्यांना माझं आव्हान आहे की you should be very careful when you go into the mob. मी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि मॉबला कंट्रोल करणं शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, मुंडे या नेत्यांचं काम आहे. उद्धव, सुप्रियाताई, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे मॉबला कंट्रोल करू शकणारे लोक नाही आहेत. So we have to be very careful, right? आता राहुल गांधी मॉबमध्ये फिरतो हे फार धोकादायक आहे. त्यामुळे अशा पद्धतीने लक्षात घेतलं पाहिजे की मॉब हा मुद्दाम काही करत नाही आणि ट्रिगर कशामुळे पण होऊ शकतो मॉब. एखादा घोषणा दिल्यामुळे, शाब्दिक चकमक, तर ट्रिगर पॉईंट कधी पण येऊ शकतात. तर ह्याची सगळ्या नेत्यांनी काळजी घ्यावी.